मौजे बडनेरा व अलियाबाद येथील सरकारी ई क्लासमध्ये जवळपास 70 वीट भट्टीधारकांनी त्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि सदर अतिक्रमण काढत असताना त्यांना प्रशासनातर्फे रीतसर नोटिसेस देण्यात आल्या. त्यांचा जबाब क्लासवर जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढून घेतो म्हणून, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी सदर जागेवरील अतिक्रमण न काढल्यामुळे आज सकाळी प्रशासनातर्फे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली. परंतु त्यामधील काही जे काही अतिक्रमणधारक होते हे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटले असता व त्यांना परिस्थिती समजून त्यांनी सांगितली. मान्य जिल्हाधिकारी यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना 20 मे पर्यंत त्यांनी त्यांचा जो काही तिथे तयार केलेला माल होता, विटांचा माल, तो काढून घेण्याबाबत निर्देश देण्यात आले. तसेच 20 मे नंतर त्यांची कोणत्याही परिस्थितीत त्यांचं ऐकून घेण्यात येणार नाही व त्यांचं जर तिथे अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण पूर्णतः काढून घेण्यात येईल, असे स्पष्टपणे निर्देश आज मान्य जिल्हाधिकारी महोदय यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेले आहे.
सर, नेमकं त्या ठिकाणी
या अनुषंगानं मौजे अलियाबाद येथे सर्वे नंबर 9 मध्ये काही अतिक्रमणधारकांनी त्यामध्ये वीटभट्टीधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यामध्ये मेडिकल कॉलेज साठी ती जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. तर त्या जागेवर सुद्धा त्या जागेचं सुद्धा नियमाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी नियमानुसार अतिक्रमण काढणार.